मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो संपूर्ण भारतभर ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान आणि हिंदकेसरीचा मान म्हणून ज्या मैदानाला मित्रांनो दिला जातो ते पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान मित्रांनो 27 तारखेला पार पडणार आहे, आपल्याला माहित आहे. आणि जवळपास मित्रांनो मैदानाची संपूर्ण तयारी मित्रांनो या झालेली आहे. तुम्हाला माहित असेल या बैलगाडी क्षेत्रामध्ये जेवढेही मित्रांनो bailgada मालक असतील किंवा चालक असतील किंवा शौकीन असतील सर्वजण मित्रांनो वर्षभर या मैदानाची वाट पाहत असतात. अशा पद्धतीचं मानाचं हिंदकेसरी मैदान मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी मैदान हे 27 तारखेला होणार आहे. या मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला माहित असेल यावेळेस जवळपास 1200 गाड्या मित्रांनो ऑनलाईन नोंदणीनुसार घेण्यात येणार आहेत. म्हणजे जवळपास तुम्हाला मित्रांनो 120, 100 ते 120 गट मित्रांनो या मैदानामध्ये पाहायला मिळणार. असे भव्य आणि दिव्य स्वरूपाचं मित्रांनो हे पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला माहित असेल प्रत्येक बैलगाडी मालकाची एकच इच्छा असते की आपल्या या बैलगाडी क्षेत्रातील आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी हा पुसेगाव हिंदकेसरीचा मान आपल्या नावावरती व्हावा किंवा आपल्या बैलाला मिळावा, ही मित्रांनो प्रत्येक बैलगाडी मालकाची एक इच्छा असते. त्यासाठीच मित्रांनो ते आपला प्रयत्न करत असतात आणि आपल्या नंदीचा सराव देखील मित्रांनो घेत असतात. अशा पद्धतीचं हे मित्रांनो असं हिंदकेसरी मैदान होणार आहे. आणि ह्या हिंदकेसरी मैदानामध्ये बरेचसे टॉपचे नंदी मित्रांनो या मैदानामध्ये पळणार, म्हणजे जवळपास मित्रांनो सर्वच नंदी तुम्हाला या हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये पळताना दिसतात. असं कोणताही नंदी नसणार मित्रांनो जो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळणार नाही. असं मानाचं मैदान मित्रांनो हे आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आता हे हिंदकेसरीचं एवढं मोठं मैदान असल्या कारणानं या मैदानामध्ये टॉपचे नंदी त्याचबरोबर अनेक काही नंदी मित्रांनो त्यांचे पैरे देखील त्याच पद्धतीचे असतात. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या रसिक प्रेक्षकांना देखील याची उत्सुकता लागलेली असते की आपल्या या पुसेगाव सारख्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपला आवडता नंदी त्याचा पैरा कोण असावा किंवा कोणत्या पण नंदीबरोबर आपला आवडता नंदी पळावा आणि तो एक नंबरचा मानकरी व्हावा याची उत्सुकता देखील मित्रांनो प्रेक्षकांना देखील लागलेली असते. त्याबाबतच मित्रांनो आपण हा आपला व्हिडिओ बनवत आहोत की या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या जोड्या या टॉपच्या नंदींच्या मित्रांनो पळणार आहेत किंवा प्रेक्षकांच्या इच्छेनुसार कोणत्या जोड्या या हिंदकेसरी मैदानामध्ये पळाल्या पाहिजेत याचाच व्हिडिओ मित्रांनो आपण करत आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरू करूयात. त्याआधी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, या मानाच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधलं जातो तो मित्रांनो रायफल 8181. आपल्याला मित्रांनो माहित असेल, कारण रायफलचे मालक मित्रांनो रायफलला 15 दिवसातून किंवा 20 दिवसातून एकदाच मैदानामध्ये पळण्यासाठी काढत असतात. तर हा तुम्हाला मित्रांनो माहित असेल रायफलला मोठ्या मैदानामध्ये प्रत्येक वेळेस आपला मित्रांनो कारनामा करून दाखवत असतो. आणि तुम्हाला माहित असेल 1 BHK फ्लॅटचं जे मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये रायफल आणि कळंबीकरांचा शंभू या गाडीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावला होता. तर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार शंभू आणि रायफल 8181 ही टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये देखील पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, गेल्या वर्षीच्या याच पुसेगाव हिंदकेसरीची मानकरी ठरलेली जोडी म्हणजे गर्निकीचा राजा आणि डॉर्लीकरांचा हरण्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो पळाली होती आणि ही जोडी गेल्या वर्षी एक नंबरची मानकरी या मैदानाची ठरली होती. तर मित्रांनो, यावेळेसही तुम्हाला माहित असेल की राजा आणि हरण्या हे बरेच मित्रांनो मैदानामध्ये वेगवेगळ्या पायऱ्यांमध्ये पळालेले आहेत आणि प्रत्येक बैलगाडी मालकाचं नियोजन असतं ते आपले प्रत्येक नंदी वेगवेगळ्या नंदीबरोबर पायऱ्या करून पाहत असतात गाडी कशा पद्धतीने पळते. तर मित्रांनो, आपल्याला एक मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, या हिंदकेसरी पुसेगावच्या चालू मैदानामध्ये देखील तुम्हाला डॉर्लीकरांचा हरण्या आणि घरणिकीचा राजा हीच जोडी मित्रांनो पळताना दिसू शकते. 90% तरी मित्रांनो आपल्याला अशी अपडेट मिळाली आहे की हीच गेल्या वर्षीची एक नंबरची मानकरी जोडीच तुम्हाला या मैदानामध्ये देखील पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, लखन हा देखील मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये येणार आहे. तुम्हाला माहित असेल, लखन मित्रांनो मध्ये एक जवळपास महिनाभर मित्रांनो आजारी होता आणि काल आपण कोरेगाव मैदानामध्ये लखन पळण्यासाठी आला होता आणि त्या मैदानामध्ये लखन मित्रांनो प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. त्यास आपण बाईट देखील घेतली होती की लखनच्या दोन्ही पायामध्ये मित्रांनो पाणी झालं होतं. त्याच्यानंतर लखन बरा होऊन मित्रांनो कमबॅक करत आहे आणि त्या कोरेगाव मैदानामध्ये लखन प्रथम क्रमांक मिळवला आणि आपल्याला मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार लखन आणि अर्जुन ही एक टॉपची जोडी तुम्हाला पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. लखन आणि अर्जुन ही एक डॉग गाडी देखील मित्रांनो अतिशय स्पीडनं पळते. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 8500 हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये तुम्हाला 100% पळताना दिसणार. सर्जाचे देखील बरेच चाहते आहेत, त्यांनाही वाटत असतं की सर्जा टॉपच्या जोडीमध्ये पळावा. तुम्हाला माहित असेल, सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही एक अपराजित जोडी आहे मित्रांनो. ही जोडी जर या मैदानामध्ये पळाली तरी काय अवघड ठरणार नाही मित्रांनो. ही एक अपराजित आणि टॉपची जोडी आहे. परंतु मित्रांनो, माझ्या मते मी एक तुम्हाला मित्रांनो याबद्दल सर्जाचा पायरा सुचवत आहे, ते म्हणजे सातारकरांचा पुष्पा आणि सर्जा 8500 ही जर गाडी मित्रांनो या पुसेगाव मैदानामध्ये पळाली तर नक्कीच मित्रांनो गोल्लाची मानकरी ठरू शकते. कारण मित्रांनो, पुष्पा आणि सर्जा ही एक टॉपची जोडी, एक खांदे मित्रांनो एकसारखा साज असणारी जोडी आणि अतिशय सुंदर असा पळ मित्रांनो या गाडीला लागतो. त्यामुळे पाहूया आता मित्रांनो, बब्या आणि सर्जा पळतो का पुष्पा आणि सर्जा पळतो हे आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला माहित असेल, बलमा हा मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये पळत नाही, परंतु यावेळेस प्रेक्षकांच्या इच्छेखातीर बलमाला मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळवण्याचा निर्णय घ्यायचा चालू आहे मित्रांनो. त्या पद्धतीचे प्रयत्न देखील चालू आहेत. तर मित्रांनो, मी माझ्या मते एक तुम्हाला पहिरा सांगतो, बलमा आणि महिब्या ही जर जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळाली तर ही एक टॉपची जोडी मित्रांनो या मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरू शकते. असे जबरदस्त स्पीड मित्रांनो बलमा आणि महिब्या या गाडीला देखील मित्रांनो सुंदर असं स्पीड आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता तुम्हाला माहित असेल.
बिनजोडचा बादशाह मथुर हा मित्रांनो समीर भाई यांच्याकडं मित्रांनो घाटावरती आहे. तुम्हाला माहित असेल आता अलीकडे झालेल्या वडकी येथील हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान मित्रांनो मथुरनं मिळवलेला आहे आणि मथुर या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सज्ज झाला आहे. आणि तुम्हाला माहित असेल काल झालेल्या कोरेगाव मैदानामध्ये आपण बाईट देखील टाकली होती मित्रांनो. मथुर काल फेऱ्यासाठी आला होता एक सराव म्हणून. मथुर आणि नेरकरांचा भारत ही जोडी मित्रांनो पळाली आणि तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो या मैदानामध्ये मथुरचा फेरा हा डाव्या खांदीने टाकण्यात आलेला आहे मित्रांनो. तो कशासाठी टाकण्यात आला आहे मित्रांनो तुम्हाला माहित असेल. पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पब्लिक एवढं जास्त असतं मित्रांनो आणि जवळपास सेमीफायनलला 11, 12 किंवा 10 एवढ्या गाड्या मित्रांनो सेमीफायनल पळणार आहे. त्यामुळे गाडी जरी डाव्या साईडनं लागली किंवा उजव्या साईडनं लागली तर दोन्ही खांदी कसल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम येऊ नये. त्यामुळे एक सराव म्हणून मथुरला मित्रांनो या मैदानामध्ये डाव्या खांदीनं सराव मित्रांनो एक फेरा टाकण्यात आला आणि या मैदानामध्ये मथुरचा मित्रांनो जवळपास 99% फिक्स पायरा म्हणजे सुंदर उर्फ कॉकटेल आणि मथुर ही टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल. आणि तुम्हाला माहित असेल कॉकटेल हा मित्रांनो दोन्ही खांदी आतून फुल स्पीडनं पोहतो, त्याच्यामुळे मथुर हा तुम्हाला गाडी उजवीला लागू किंवा डावीला लागू पब्लिकनं तुम्हाला मित्रांनो 100% मथुरच या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता सगळ्यांच्या मनातील प्रश्न की सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूर आपल्याला माहित असेल जवळपास 15 दिवस ते 1 महिना आधीपासूनच मित्रांनो बकासूर आणि घोटचा सर्जा ही एक टॉपची जोडी या मैदानामध्ये पळणार अशा पद्धतीच्या मित्रांनो भरपूर चर्चा झाल्या आणि वडकी येथील हिंदकेसरी मैदानामध्ये ही जोडी पळाली देखील मित्रांनो. काही कारणास्तव या जोडीला वडकी मैदानामध्ये हार पत्करावी लागली. त्याचबरोबर मित्रांनो आता तुम्ही अलीकडे पाहिलेल्या बाईटमध्ये असं पाहिलं असेल की मामाने देखील मित्रांनो बाईट दिलेली आहे आणि बबलू चाचाने देखील बाईट दिली आहे. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी तुम्हाला या पुसेगाव मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. हा पैरा कॅन्सल करण्यात आलेला आहे. मामा तर मित्रांनो असे म्हटले की या मैदानामध्ये पुसेगावच्या मैदानामध्ये तुम्हाला नवीन चेहरा पाहायला मिळतो. मित्रांनो असं मला तर वाटत नाही मित्रांनो शक्य आहे की बकासूर कोणत्या एखाद्या नवीन चेहऱ्याबरोबर पळताना दिसेल. तर मित्रांनो जरी बकासूर आणि घोटचा सर्जा ही एक टॉपची जोडी मित्रांनो या मैदानामध्ये जर नाही पळाली तर बकासूर आणि हिंद केसरी जोडी म्हणजे हिंद केसरीच बैल कोणता तरी एक मित्रांनो बकासूर बरोबर या मैदानामध्ये 100% पळणार. नवीन चेहरा मित्रांनो पळू शकत नाही. आणि जवळपास मित्रांनो सर्वांनाच माहित आहे 100% तरी बकासूर आणि घोटचा सर्जा हीच गाडी या पुसेगाव मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि सर्व प्रेक्षकांची इच्छा देखील मित्रांनो तशीच आहे की बकासूर आणि घोटचा सर्जा हीच गाडी या पुसेगाव मैदानामध्ये पळताना दिसावी. त्याचबरोबर मित्रांनो बकासूरच्या पायऱ्याबाबत आपण एक अंदाजित पायरा तुम्हाला मित्रांनो सांगतो. जर समजा मित्रांनो बकासूर आणि घोटचा सर्जा ही एक टॉपची जोडी जर या मित्रांनो या मैदानामध्ये पळाली नाही तर मित्रांनो लखन आणि बकासूर ही गाडी जरी मित्रांनो या मैदानात पळाली तरी टॉपची पैरा मित्रांनो ठरू शकतो किंवा बकासूर आणि बलमा ही एक A1 जोडी जरी मित्रांनो या मैदानात पळाली तरी देखील ही गाडी मित्रांनो गोलाची मानकरी ठरू शकते. अशा पद्धतीचे काही पैऱ्यांचे खेळ मित्रांनो चालू असणार आहेत. आणि मित्रांनो तुम्ही देखील आम्हाला कमेंट करून सांगा की तुमच्या मते या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये कोणत्या नंदीबरोबर कोणता नंदी पळावा की जेणेकरून ही गाडी टॉपमध्ये पळेल आणि या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची गुलालाची मानकरी ठरेल. मला कमेंट करून नक्की मित्रांनो तुम्ही देखील सांगा. आणि तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला video channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.